Kolhapur आतील उद्योजक शिरीष सप्रे यांचं व्यक्तिमत्व बहुरंगी आणि सर्वस्पर्शी होतं, असं प्रतिपादन खासदार शरद पवार यांनी केलं. शिरीष सप्रे यांच्या पहिल्या स्मृतिदिनानिमित्त प्रिय शिरीष सप्रेम या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. उद्योग क्षेत्रासह संगीत, कला, क्रीडा अशा सर्व क्षेत्राबद्दल सप्रे यांना आस्था होती. त्यामुळंच माणसं जोडत त्यांनी कला क्षेत्राला न्याय दिला, असंही खासदार पवार म्हणाले. Kolhapur आतील उद्योजक शिरीष सप्रे यांचा पहिला स्मृतिदिन गुरुवारी झाला. यानिमित्त सप्रे आणि जाधव कुटुंबीय तसंच गुणीदास फाउंडेशनच्या वतीनं आनंद भवन सभागृहात पुस्तक प्रकाशन करण्यात आलं. किशोर कदम उर्फ कवी सौमित्र यांनी लिहिलेल्या प्रिय शिरीष सप्रेम या पुस्तकाचं प्रकाशन खासदार शरद पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. शिरीष सप्रे यांचं व्यक्तिमत्व बहुरंगी आणि सर्वस्पर्शी होतं, असं खासदार शरद पवार यांनी सांगितलं. शिरीष सप्रे यांना संगीत, कला, क्रीडा अशा क्षेत्राबद्दल मोठी आस्था होती. त्यामुळंच त्यांनी अनेक माणसं जोडत अनेक कलाकारांना सर्वतोपरी मदत केली. उद्योजक आनंद महिंद्रा यांच्याशी त्यांचे घनिष्ठ संबंध होतेच, पण समाजातील सर्व घटकांशी त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते, असं शरद पवार म्हणाले. यावेळी आदित्य जाधव, लेखक किशोर कदम, पंडित सुरेश तळवळकर, राजश्री सप्रे जाधव यांनी मनोगत व्यक्त केली. त्यानंतर राकेश अँड फ्रेंड्स ग्रुपच्या कलाकारांनी कैलासवासी सप्रे यांना सांगीतिक आदरांजली वाहिली. त्यातून Kolhapurकरांना एका वेगळ्या कलाविष्काराचा अनुभव मिळाला. यावेळी पंडित हरिप्रसाद चौरसिया, सुस्मिता सप्रे, खासदार dhananjay mahadik, bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik, पृथ्वीराज mahadik, मधुरिमा राजे छत्रपती, समरजितसिंह घाटगे, ज्येष्ठ अभिनेत्री वंदना गुप्ते यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.